सोलापुरातील जिल्हा परिषद जवळ भारतीय स्टेट बँकेच्या बाजूला SR Mergu stamp vendor, सरकार मान्य मुद्रांक विक्रेते, कॉम्प्युटर टायपिंग व साठेखत, खरेदी खत, सर्व बँकेचे गहाणखत, गहाणमुक्त हक्क सोडपत्र, बक्षीसपत्र, वाटणीपत्र, मृत्यूपत्र, सर्व प्रकारचे प्रतिज्ञापत्र, भाडे करारपत्र, म्हाडाचे खरेदी व ट्रान्सफर व सर्व सरकारी ऑनलाईन चलन, सेल सर्टिफिकेट, उतार्यावर नाव लावणं तसेच जमिनीबद्दल सर्व कायदेशीर माहिती मिळेल. सर्व ऑनलाईन फॉर्म भरून मिळतील. कॉम्प्युटर टायपिंग व ऑनलाईन कामं करून मिळतील. आधार कार्ड, जातीचा दाखला, फोटोवरून photo, live and licence, caste validity प्रमाणपत्र, जन्म मृत्यू दाखला, कुलमुखत्यारपत्र, उत्पन्न दाखला, बांधकाम परवाना, पासपोर्ट, रहिवाशी दाखला, नळ व ड्रेनेज कनेक्शन, मतदान card, non creamy layer lamination, PAN card, उद्योग आधार, CSS, आपले सरकार आधार व झेरॉक्स आणि ऑनलाईन कामं करून मिळेल. तसेच मेरगू मेडिकल, देशी विदेशी औषध मिळण्याचं ठिकाण. पत्ता: श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालय समोर, सोलापूर. मोबाईल क्रमांक: शिवराज मेरगू 9822186908, अभिनव मेरगू 9555569819. पद्मशाली समाजाचं कुलदैवत चिरंजीवी भगवान श्री मार्कंडेय महर्षी यांच्या श्रावण महिन्यात निघणाऱ्या आणि श्री मार्कंडेय मंदिरात यंदा 100 वर्ष पूर्ण होत असल्यानं तमाम सर्व पद्मशाली बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवराज मेरगू, अभिनव मेरगू.